नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लाडकी बहीण योजना याबद्दल एक मोठी माहिती समोर येत आहे. मित्रांनो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे प्रत्येकी पंधराशे रुपयांचे प्रमाणे तीन हजार रुपये एक एकत्रच लाडकी बहिणांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, एक मोठी अपडेट पुढे आली आहे. राज्याच्या महिला जे मंत्री आहे, बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी फेब्रुवारी आणि मार्चचे जे पैसे आहे हे तुम्हाला एकत्र देण्यात येणार आहे. म्हणजे पंधराशे पंधराशे रुपये म्हणजे टोटल असे तीन हजार रुपये तुम्हाला दोन्ही महिन्याचे एकदाच मिळणार आहे, एकत्र देण्यात येणार आहे. मित्रांनो, एकत्र तुम्हाला हे पैसे आता मिळणार आहे. अनेक दिवसापासून फेब्रुवारीचे पैसे कधी मिळणार असा प्रश्न राज्यातील महिलांकडे होता. मात्र आता तुमची प्रतीक्षा इथे संपते आणि आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं निमित्त राज्यातील महायुती सरकारने फेब्रुवारीसोबतच मार्च महिन्याचा हप्ता लवकरच देण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्री आदिती तटकरे यांनी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जेवढे पण पात्र महिला आहेत त्यांना फेब्रुवारी व मार्च मार्च आणि फेब्रुवारी महिना एकत्र देण्याचे ठरवले आहे आणि ते तुम्हाला मिळतील सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी. मित्रांनो, सात तारखेला तुम्हाला हे पैसे येणार आहे. सात तारखेला तुम्हाला फेब्रुवारी आणि मार्च हा दोन्ही हप्ता इथे येणार आहे, तुमच्या खात्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो.